स्वरचित कवितेचं नाव आहे सांभाळ देवा आता तू स्वतःला. अरे अरे देवा काय जमाना आला, अरे अरे देवा काय जमाना आला, चोराने तुलाच टार्गेट किरे केला, अलंकारासकट पोबारा केला, सांभाळ देवा आता तू स्वतःला. सद्गुण सदाचार बासनात गेले, सद्गुण सदाचार बासनात गेले, नीतिमत्तेला गाडून टाकले, चोरांच्या हाती कारभार आला, सांभाळ देवा आता तू स्वतःला. कुठला विवेक कसली नीती, कुठला विवेक कसली नीती, भ्रष्टाचारात हरवली मती, कुणाचा पायपोस नाही कुणाला, सांभाळ देवा आता तू स्वतःला. नको दया नको उमाळा, नको दया नको उमाळा, उघड आता तिसरा डोळा, पापांचा आता घडा भरला, सांभाळ देवा आता तू स्वतःला. सर्वश्रेष्ठ सर्वव्यापी, सर्वश्रेष्ठ सर्वव्यापी, व्यसन सारे तुझ्या हाती, महिमा तुझा दाखव प्रत्येकाला, सांभाळ देवा आता तू स्वतःला, सांभाळ देवा आता तू स्वतःला. धन्यवाद.